राज्य शासनानं राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित केले आहे. या तालुक्यांसाठी विशेष मदत पॅकेजही जाहीर करण्यात आलं. मात्र शासनाच्या या निर्णयात अमरावती जिल्ह्यातील 8 तालुके पॅकेजच्या मदतीपासून वंचित असल्याचं चित्र आहे. राज्यात जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून शासनानं घोषित केले आहेत. या तालुक्यांसाठी विशेष मदत पॅकेज सरकारनं 7 ऑक्टोबरला जाहीर केलं. संबंधित तालुके व या पॅकेज अंतर्गत मिळणाऱ्या सवलतींबाबत शासनानं 9 ऑक्टोबरला शासन निर्णय काढला. मात्र या शासन निर्णयात जिल्ह्यातील 8 तालुके या पॅकेजच्या मदतीपासून दूर असल्याचं दिसत आहे. जिल्ह्यातील अमरावती, चांदूर बाजार, मोर्शी, धारणी, चिखलदरा व नांदगाव खंडेश्वर या तालुक्यांचा नुकसानग्रस्त तालुक्यांमध्ये समावेश केला गेलाय. तर तिवसा, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, भातकुली, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, वरुड आणि अचलपूर या तालुक्यांना वगळण्यात आलंय. वास्तविक पाहता या तालुक्यातही शेतीचं प्रचंड नुकसान झालं असताना विशेष मदत पॅकेजमध्ये या तालुक्यांना नुकसानग्रस्त म्हणून शासनाच्या लेखी स्थान मिळालं नाही. विशेष म्हणजे शासन निर्णयात नमूद केल्यानुसार शासनानं नुकसानग्रस्त तालुक्यांची निवड विभागीय आयुक्त व कृषी विभागानं पाठवलेल्या तपशिलावरून केली आहे.